पाटल्या दारान केळे आले गा, पाटल्या दारान केळे आले.
पाटल्या दारान केळे आले गा, पाटल्या दारान केळे आले.
नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत आणि Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असल्यास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आमच्या गावातील शिमग्याचे मी बरेच व्हिडिओ केलेले आणि त्याच्यामधले तुम्ही खूप व्हिडिओ बघितलेले आहेत आणि ते तुमका आवडले, त्यामुळे तुम्ही कमेंट वगैरे केलाय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यातलोच एक व्हिडिओ बाकी आहे आता सध्या, तर तो मी आज अपलोड करतलोय. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमका जती बघू गावतलो शिमग्याचो, कारण आता कशी ही शेवटची पिढी आहे जेंका जती येतात, तर त्यामुळे ही गोष्ट आपण जपून ठेवू हवी आणि त्यासाठीच मी हे व्हिडिओ केला. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा.
सूर्य पडती किनारे उगव सूर्य पडती किनारे.
नदीवर गाळती चढती, नदीच्या गाळ्यावर चढती ना.
पाटल्या दादांच्या आले बाबा, पाटल्या दादांच्या आली,
पाटल्या दारण केळे आले का, पाटल्या दारण केळे आले,
पाटल्या दादांच्या आले बाबा, पाटल्या दादांच्या आली.
पाटल्या दारण केळे आले का, पाटल्या दारण केळे आले.
कोण कोडा घातला कोडा घातला पुरुषा,
कोळा घातला पुरुषा,
कोडा घातला पुरुषाला, कोडा घातला पुरुषाला.
कोळा घातला पुरुषा, कोळा घातला पुरुषा.
पारजी दाता पुरुषा पारजी दाता हो,
पुरुषा हो,
पारजी दाता पुरुषा पारजी दाता हो.
पाजिता पुरुषा पुरुषा पाजिता पुरुषा
शिंगाळात घेऊ नको बंदूक, शिंगाळात घेऊ नको,
शिनात घेऊ नको रे, शिनात घेऊ नको,
शिंगाळात घेऊ नको बंदूक, शिंगाळात घेऊ नको.
बांधून शिनात घेऊ नको रे, बांधून शिनात घेऊ नको,
तारण वधू नको, तारण वधू नको,
नको रे, नको,
तारण वधू नको, तारण वधू नको.
सीताराम वधू नको रे, सीताराम वधू नको,
आणू नको, आणू नको,
नको रे, अरू नको,
समाज घरी आणू नको, समाज घरी आणू नको.
नारळाचं गॅस आणू नको रे, आणू नको,
मन घरी येऊ रे नको, मासाई मन घरी येऊ नको,
घरी येऊ नको,
मासाई मन घरी येऊ रे नको, मासाई मन घरी येऊ नको. तोडा घातला तोडा घातला तोडा घातला पुरुषां तोडा घातला शिरडा. पाण्याला जाते नारी पाण्याला जाते ग, पाण्याला जाते नारी पाण्याला जाते ग. गंगे पाण्यात जाऊ नको, गंगे पाण्यात जाऊ नको,
गंगेक पाण्यात जाऊ नको गे, गंगेक पाण्यात जाऊ नको,
गंगे पाण्यात जाऊ नको, गंगे पाण्यात जाऊ नको.
गंगेक पाण्यात जाऊ नको रे, गंगेक पाण्यात जाऊ नको,
गागल बुडवगे नको, गंगेत बुडवू नको.
गंगेत बावन बुडवू नको रे, गंगेत बावन बुडवू नको.
स्नान करू नको, गुडघ्यावर स्नान करू नको. घागर घेऊ गे नको, चुलीवर घागर घेऊ नको.
घागर घेऊ नको रे, भुईवर घागर घेऊ नको.
पाण्यावातून घरी येऊ गे नको, पाण्यावातून घरी येऊ नको.
पाण्यावर घागर घेऊ नको रे, पाण्यावर घागर घेऊ नको.
पाण्यावातून घरी येऊ गे नको, पाण्यावातून घरी येऊ नको.
पाण्यावर चिंगरी येऊ नको रे, पाण्यावर चिंगरी येऊ नको.
हिरवा हिरवे का हिरवा भला रे, हिरवा हिरवे का हिरवा भला. हिरवा हिरवे का हिरवा भला रे, हिरवा हिरवे का हिरवा भला. तिथे ग बामण संध्या रे, तिथे ग बामण संध्या झाले. तिथे ग बामण संध्या रे, तिथे ग बामण संध्या झाले. संध्या संध्याची कला मासाची कला तोडलं जाणो टाकला फासा. संध्या संताची कला मासाची कला मासा तोडलं जाणो टाकला फासा. मासा वळतो जळाकडे जळाकडे, बामण वळतो मळाकडे.
तो जळाकडे जळाकडे, बामण वळतो नळाकडे.
वळतो जळाकडे जळाकडे, बामण वळतो मळाकडे.
तो जळाकडे जळाकडे, बामण वळतो नळाकडे.
मासा म्हणे पळून जाण पळून जाण, बामण तळून खाण.
पळून जाय पळून जाय, बामण वाचून पळून जाय.
मासा म्हणे पळून जाण पळून जाण, बामण म्हणे तळून खाण.
मासा म्हणतोय पळून जाय पळून जाय, बामण म्हणतोय तळून काय.
अवघे बामण निर्याचं कसो निर्याचं कसो, कालचं रसो गोड झालो.
बामण गोड झालो.
अवघे बामण निर्याचं कसो निर्याचं कसो, कालचं रसो गोड झालो.
रसो रसो मिर्याचो रसो, कालचो रसो गोड झालो.
चल भाऊ कालच्या कोंडा कालच्या कोंडा, मळव मासो लागलो तोंडा.
चल गे रागो खालच्या कोंडा खालच्या कोंडा, मरगो मासो लागलो तोंडा.
चल भाऊ कालच्या कोंडा कालच्या कोंडा, मळव मासो लागलो तोंडा.
चल रे मावा खालच्या गळा खालच्या कोंडा, मरगो मासो लागलो तोंडात.
बामण हात शेंडी रे, इथवर बामण हात शेंडी.
इतवर बामन हातवर शेंडी,
वर बामण हातवर शेंडी रे, ईश्वर बामण हातवर शेंडी.
इतवर बामन हातवर शेंडी रे, इतवर बामन हातवर शेंडी.
शेंडी गप्प झाली रे, सगळी शेंडी गप्प झाली.
सगळी शेंडी गप्प झाली रे, सगळी शेंडी गप्प झाली.
सगळी शेंडी गप्प झाली रे, सगळी शेंडी गप्प झाली.
सगळी शेंडी गप्प झाली रे, सगळी शेंडी गप्प झाली.
जय दत्ता गडी जय दत्ता.
जय दत्ता गडी जय दत्ता.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सैन राहा. Bye bye.